सर्व भजनप्रेमींना माझा सप्रेम नमस्कार. आज या ठिकाणी शिवरंजनी रागातील गोड अशी मी गवळण घेणार आहे. मनमोहन मुरलीवाला नंदाचा आलबेला. अनेक चालीमध्ये गायलेली आहे, माझी चाल वेगळी आहे. तर थोडीशी रागाबद्दल माहिती घेऊया. या रागाची उत्पत्ती काफी थाटातून होते. म आणि नि स्वर पूर्णपणे वर्ज्य आहेत. वादी स्वर पंचम आहे म्हणजे प आहे व संवादी स्वर षडज म्हणजे सा आहे. जाती अवढव अवढव म्हणजे आरोहात पाच अवरोहात पाच स्वर आहेत. आणि याचा आपण आरोह अवरोह आता प्रत्यक्षामध्ये पाहूया. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. पुन्हा एकदा सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. थोडासा स्वरविस्तार पाहूया. सा रे ग रे सा सा रे ग प ग रे. इथे प आणि ग मध्ये मिंड घेतली मी. पहा, सा रे ग प ग रे सा रे ग प ध प ग रे सा सा रे ग प ध ग ध प ग रे सा सा रे ग प ध सा प ध सा रे ग रे सा रे ध सा ध प ग रे सा. प्रत्यक्षात गवळण कशी आहे ती पाहूया. मन मोहन मुरलीवाला, मनमोहना मुरलीवाला, मनमोहना मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा आलबेला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा आल बेला, मनमोहना मुरलीवाला, मनमोहना मुरलीवाला. भक्तासाठी ओ तो जगजेठी ओ, भक्तासाठी ओ तो जगजेठी ओ, भक्तासाठी तो जगजेठी, भक्तासाठी तो जगजेठी, कुब्जे सीरत झाला, मनमोहना मुरलीवाला, मनमोहना मुरलीवाला. विदुरा घरच्या ओ भक्षुनी कन्या ओ, विदुरा घरच्या भक्षुनी कन्या, विदुरा घरच्या भक्षुनी कन्या, परमानंदे झाला, मनमोहना मुरलीवाला, मनमोहना मुरलीवाला. भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे, भक्ती सुखे सुखावला. आ आ आ भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला, सा सा ध प ग रे सा रे ग सा रे ग प प ग ध प सा ध सा प ध सा रे ध सा प ध सा रे ग रे सा रे ग ग रे सा प ध रे सा. भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला. सारे गप गरी रे गप धप ग गप द सा द प प द सा रे सा द सा ध प ग रे सा ग ग प द सा ग ग प द सा ग ग प द सा. भक्ती सुखे सुखावला, एका जनार्दनी निमाला, एका जनार्दनी माला, मन मोहना मुरलीवाला, मन मोहना मुरलीवाला, मन मोहना मुरलीवाला, मुरलीवाला, मुरलीवाला.